मित्र हो, सप्रेम जय भीम. आज पुन्हा एकदा फेसबुक बहुजन संघटकच्या फेसबुकवर आपल्याशी हितगुज करताना एका महत्त्वाच्या विषयावर मला बोलण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी फेसबुक बहुजन संघटक या फेसबुकचे कर्ते धर्ते श्री राहुल खांडेकर यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. विषय असा आहे की वंचितांनी सत्तेत जावं काय आणि त्याच्यासाठी काय करावं लागेल, हा आजच्या माझ्या बोलण्याचा मुख्य विषय आहे. भारतामध्ये वंचित कशाला म्हणायचं इथून सुरुवात करायला पाहिजे असं मला वाटतंय. भारतामध्ये दोन विचार प्रणाली सतत एकमेकाच्या समांतर, कधी एकमेकाच्या विरोधी चालत आलेल्या आपल्याला दिसून येतात. त्याच्यामधली सगळ्यात महत्त्वाची विचारधारा जिने इतके हजारो वर्ष आपल्या देशाच्या लोकांवर त्यांची मनस्थिती, त्यांची बुद्धिक क्षमता गोठवून टाकली आणि सतत गुलामीत त्यांना राहायला शिकवलं, परंपरागत तेच तेच जगायला शिकवलं, अशी जी परंपरा आहे तिला वैदिक परंपरा असं म्हणतात. या वैदिक परंपरेने धर्म निर्माण केला, या वैदिक परंपरेने देव निर्माण केले, या वैदिक परंपरेने सगळ्यात महत्त्वाचं चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण केली आणि त्याहूनही भयानक जाती व्यवस्था निर्माण केली. ही जाती व्यवस्था गुलामीचं प्रतीक आहे हे बहुजनातल्या कितीतरी लोकांना अद्यापपर्यंत समजलंच नाही. आपल्या जातीत हे सांगितलेलं आहे म्हणून ते कर्मकांड करत राहायचं आणि पिढ्यानपिढ्या ते चालू ठेवायचं, ही जी मानसिकता आपल्या देशाची आहे, या देशाच्या मानसिकतेला कधीही आळा बसणार नाही अशी व्यवस्थित रीतीने त्यांनी प्रतिक्रांतीची खूप वेळा तयारी करून ठेवलेली आहे. भगवान बुद्धाने ही जाती व्यवस्था तोडण्यासाठी प्रयत्न केले आणि माणूस केंद्रबिंदू ठेवून आपल्या माणसाच्या जगण्याचे तत्वज्ञान देशाला दिलं. पण पुढे त्याच तत्वज्ञानामुळे सम्राट अशोकाने या देशाचं सुराज्य निर्माण करायसाठी प्रयत्न केले, परंतु त्याच्या 10व्या पिढीत पुन्हा प्रतिक्रांती झाली आणि बृहद्रथाची हत्या करून श्रीरामाचं राज्य आलं, पुष्यमित्र शुंगाचं राज्य आलं असं आपल्या सांगण्यात आलं आणि पुन्हा तीच पारंपरिक जाती व्यवस्था कायम राहिली. या जाती व्यवस्थेचं उच्चाटन केलं पाहिजे म्हणून या देशातील कित्येक लोकांनी प्रयत्न केलेले आहे. अगदी महात्मा चक्रधरापासून, पेरियार रामस्वामीपासून संत परंपरेमध्ये सुद्धा ही जाती व्यवस्था, निदान जाती व्यवस्था जात नसेल तर त्याच्यामधली समानता राहिली पाहिजे, त्याच्यामधली विषमता नष्ट झाली पाहिजे, हे प्रयत्न वारकरी संतांच्या संप्रदायाने केलेले दिसतात.
आणि शिवाजी महाराजांनी तर या जाती व्यवस्थेला रयतेचे राज्य म्हणजे लोकांचं राज्य आहे असं करून आपली अधिसत्ता महाराष्ट्रात गाजवली. आणि शिवाजीचं राज्य म्हणजे अतिशय चांगल्या रीतीचं राज्य होतं असं आपल्याला वाटतं. त्याच्यानंतर पुन्हा पेशवाई आली आणि पुन्हा आपल्या देशामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था कायम राहिली. त्यानंतर महात्मा फुल्यांनी प्रयत्न केले आणि शूद्राती शूद्रांसाठी हा धर्मच घातक आहे म्हणून सार्वजनिक सत्यधर्माची निर्मिती केली. परंतु फुल्यांनाही आपल्या देशातील लोकांनी, बहुजनांनी फार नीटसं ओळखलंच नाही. मग डॉक्टर बाबासाहेब आले. डॉक्टर बाबासाहेबांच्या जन्माच्यामुळे केवळ त्यांच्या 63 वर्षाच्या आयुष्यात त्यांनी या देशाला माणुसकीचा मंत्र देणारी सगळी विचार मीमांसा दिली. सत्ता कशी करावी यासाठी लोकशाही संविधान दिलं आणि त्याच्यामध्ये जाती तोडल्या गेल्या पाहिजेत म्हणून हजारो वर्षे पिचलेल्या जातींना अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती ठरवून आणि मागासवर्गीय जाती ठरवून त्यांच्या प्रथम उत्थानासाठी संविधानामध्ये कायदे केले. भारतीय संविधानाच्या 340 या कलमाचा आपण विचार केला आणि 330 ते 342 या 13 कलमांचा विचार केला तर आपल्या असं लक्षात येते की बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, जे लोकशाहीवादी आहे, या संविधानाने कदाचित या देशातील जाती व्यवस्थेचा अहंकार कमी होईल, या जाती व्यवस्थेचं शोषण कमी होईल आणि माणसं एकमेकाशी बंधुभावाने समानतेने वागतील. परंतु याही गोष्टीला आता 73 वर्षाचा काळ संपला आणि 2025ला 75 वर्षाचा काळ येईल. याचा विचार करताना आपण या जाती व्यवस्थेमध्ये काय केलंय ते बघितलं पाहिजे. पहिल्यांदा या जातींना अस्पृश्य ठरवण्यात आलं. म्हणजे जाती आहेत ज्याला पहिला शब्द वापरला सवर्ण, दुसरा शब्द वापरला क्षत्रिय, तिसरा शब्द वापरला वैश्य आणि चौथा शब्द वापरला अस्पृश्य, शूद्र आणि त्याच्यानंतर अस्पृश्य. या 5 वर्गांच्या जातीमध्ये वरच्या जातीने खालच्यांचं सतत शोषण करत राहावं आणि खालच्या जातीने सतत ते सहन करत राहावं, ही वैदिक परंपरा हजारो वर्ष चिवट या मानव समाजामध्ये रुतून बसलेली आहे. हिला कसं बाहेर काढता येईल म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा विचार केला. महात्मा फुल्यांनी शूद्रादी अतिशूद्र असा शब्द वापरला, त्याच्या आधी अस्पृश्य हा शब्द होता. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी 1919 पासून या अस्पृश्य जातींच्या उद्धारासाठी इंग्रजांच्या समोर आपली सगळी विचारमीमांसा मांडली, आपलं तत्वज्ञान मांडलं, आपली कार्यप्रणाली मांडली आणि त्याच्यासाठी आपल्या स्वतःला झोकून दिला. परिणाम काय झाला की इंग्रज सरकारने कधी नव्हे हजारो वर्षाच्या राजवटीत अस्पृश्यांना कोणतेही अधिकार मिळू दिले नाहीत. ते सर्वप्रथम इंग्रजांनी या देशातील अस्पृश्यांना दिले आणि त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात, कामाच्या प्रवाहात, सैनिकाच्या प्रवाहात आणलं. त्याचा परिणाम कसा झाला?
त्याचा परिणाम असा झाला की अस्पृश्य लोकांना आपली अस्मिता जागृत करण्याची संधी मिळाली. बाबासाहेब आंबेडकरांनी या अस्पृश्य वर्गांसाठी आणि एक शब्द वापरला इंग्रजांच्या कोडमध्ये, ज्याला शेड्यूल कास्ट असा शब्द वापरला. भारतातल्या ज्या अस्पृश्य जाती आहेत त्याचं शेड्यूल तयार केलं आणि या अस्पृश्य जातींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी भारतीय संविधानाची रचना केली. त्यानंतर दुसरा प्रवाह होता की मागासवर्गीय जाती खूप आहेत ज्या अस्पृश्य नाहीत, परंतु त्यांचं पण शोषण होतं, त्यांचं आर्थिक शोषण होतं, त्यांचं नैतिक शोषण होतं आणि विशेष म्हणजे त्यांना धार्मिक व्यवहारात इतक्या पद्धतीनं गुंतवून ठेवलेलं आहे की त्यांनी आपल्या बुद्धिसामर्थ्याचा विचारच करू नये. या विचाराच्या पातळीवर बाबासाहेब आंबेडकरांनी यांना सुद्धा या मेन प्रवाहात, मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे म्हणून प्रयत्न केले. त्यांनी 340वं कलम लिहिलं आणि मागास वर्गांच्या विकासासाठी आयोग नेमावा आणि त्या आयोगाच्या शिफारशी संसदेने मान्य कराव्या, म्हणजे या सगळ्या लोकांच्या समप्रमाणात येण्यासाठीचा मार्ग खुला होईल आणि याचा विरोध जो करेल त्याच्यासाठी न्यायव्यवस्था केली, यांच्या उत्थानासाठी प्रशासन व्यवस्था केली आणि लोकशाही यंत्रणेत लोकांचं सरकार असलं पाहिजे, ते लोकांसाठी, लोकांनी आणि लोकांच्या कल्याणासाठी असावं असा जो प्रयोग केला, त्या प्रयोगाला कुठे थोडीशी उभारी यायला लागली त्यावेळी पुन्हा या सर्व लोकांना अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या नावाखाली पुन्हा जातीतच राहावं, कारण लोकांना त्या सवलती वाटल्या आणि हा आपल्याला सवलती सरकार देत आहे हा त्यांच्या डोक्यात विचार घुमला. ह्या सवलती नव्हेत, हे आमचं प्रतिनिधित्व आहे, हे जे संविधानकर्त्यांनी संविधानात सांगितलं ते आम्ही विसरून गेलो आणि आम्ही दलितचे दलित राहिलो, अस्पृश्य राहिलो. मग अस्पृश्य बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं आणि अस्पृश्यांना शेड्यूल कास्ट या ह्याच्यात आणून बौद्ध धर्मात समाविष्ट केलं. पण या धम्माचा जीवन मार्ग या बहुसंख्य लोकांनी अनुसरलाच नाही. त्याऐवजी साहित्यात शब्द आला दलित. मग हे सगळे दलित लोक, आणि दलित या शब्दाचा अर्थ पिचलेले, दबलेले, शोषित असलेले, गावकोसाबाहेरचे लोक म्हणजे दलित. हा दलित शब्द खूप आला आणि साहित्याने, मराठी साहित्यात तर त्याचा इतका बोलबाला झाला की जगाच्या पातळीवर अनेक साहित्यिकारांना पारितोषिकं मिळाली आणि दलित शब्द हा या देशाचा महत्त्वाचा घटक समजला गेला. पुढे पुन्हा काय झालं म्हणजे अस्पृश्य हा शब्द भारतीय संविधानात पूर्णपणे काढला, कारण बाबासाहेबांनी संविधानात लिहून टाकले की आता कायद्याने अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे, म्हणजे अस्पृश्य हा शब्द गेला. मग आला दलित शब्द. दलित शब्द सुद्धा मग भारतीय न्यायालयाने, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने दलित या शब्दाची उचलबांगडी केली. आता दलित हा शब्द वापरता येत नाही. मग आता त्याच्याऐवजी काय शब्द आणायचा?
मग त्याच्याऐवजी आणायचा शब्द तो शोषित आणि वंचित. मग वंचित शब्द आला. म्हणजे बघा, अस्पृश्य, दलित आणि वंचित हे त्याच जाती घटकातले लोक आहेत जे पिढ्यानपिढ्या वंश परंपरेने शोषित राहिलेले आहेत, गुलाम राहिलेले आहेत. त्यांच्या बुद्धिमत्तेचा विकास झाला नाही. ज्यांनी बुद्धिमत्ता पणाला लावली त्यांना कुठल्या तरी प्रकरणात गुंतवून त्यांनी आपल्या बुद्धिसामर्थ्याचा वापर समाजासाठी करूच नये तर व्यक्तिगत स्वार्थासाठी, व्यक्तिगत स्वातंत्र्यासाठी ते करावं, हा असा एक प्रयोग सुरू झाला. आणि मग राजकारणामध्ये हा शब्द पहिल्यांदा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी कॉईन केला आणि वंचित बहुजन आघाडी हा शब्द प्रयोग दिला. आता हा वंचित शब्द याचा अर्थ जी चातुर्वर्ण्य व्यवस्था आहे या चातुर्वर्ण्य व्यवस्थेतील सगळ्यात मोठा जो वर्ग आहे तो शूद्र वर्ग आहे, म्हणजे चौथा वर्ग आहे. या चौथा वर्ग आणि त्याचा पाचवा वर्ग या लोकांना स्वतःचा उद्धार करायचा असेल, स्वतःचा विकास करायचा असेल तर कसा आला पाहिजे? मग त्यांच्या लक्षात आलं की यांना सत्तेत स्थान मिळालं पाहिजे आणि म्हणून वंचितांना सत्तेत आणावं हा प्रयोग ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सुरू केला. आणि वंचित घटकातल्या वंचित जातीच्या लोकांना सत्तेत कसं आणता येईल याचे वेगवेगळे प्रयोग सुरू करण्यात आले. पण काय झालं, काँग्रेस असो किंवा इतर कोणतेही पक्ष असो, राजसत्तेत सरंजामदार लोकच निवडून आले पाहिजेत आणि लोकांनी त्यांनाच निवडून दिलं पाहिजे. ही जी परंपरागत समजूत होती ही समजूत या देशाच्या सामान्य लोकांच्या डोक्यातून कधी जाईल? आज सुद्धा निवडणुका आल्या 2024च्या, तरी बहुसंख्य उमेदवार कोण आहेत? तेच तेच उमेदवार, कोणत्याही पक्षात असो, तेच तेच उमेदवार जे सतत सतत निवडणुका लढवत जातात, खासदार, आमदार, मंत्री होतात, त्याच लोकांना पुन्हा पुन्हा प्रतिनिधित्व दिलं जातं. आणि त्यांच्या बहुजन समाजाचा, ज्याला वंचित समाज घटक म्हणतो, त्यांचा विचार केला तर त्यांच्या विकासाचा प्रश्न कुठे येतो? आणि आम्ही विकास केला या शब्दाचा अर्थ ते सांगतात की आम्ही पुलं बांधले, आम्ही रस्ते बांधले, म्हणजे विकास झाला. पण शाळा बांधल्या, वस्ती, आरोग्यालय बांधली, म्हणजे हॉस्पिटल्स बांधले, हे कुठे दिसत नाही. बांधलेले दिसतात पण त्याची व्यवस्था नाही. आज एक प्रसंग मला सांगावा असा वाटतो की आदिवासी समाजाचा एक डॉक्टर जो डीन असतो त्या आरोग्य महाविद्यालयाचा, मेडिकल कॉलेजचा, त्या डॉक्टरला जेव्हा संडास साफ करायला लावतो तो खासदार, त्यावेळी आपण किती वंचित आहोत, कितीही मोठ्या पदावर असलो तरीही आपली तीच किंमत समाजात आहे, हे साऱ्या देशाने का बरं लक्षात घेतलं नाही, विशेषतः महाराष्ट्राने का बरं लक्षात घेतलं नाही? याचं मुख्य कारण आहे की सत्ता प्रवाहात जे लोक आहेत ते सरंजामदारच आहेत.
आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या रिझर्वेशनमुळे जे या प्रवाहात येतात ते त्या पक्षाचे लाचार बनून राहतात. म्हणजे त्यांना पद मिळतं, प्रतिष्ठा पण मिळते, पण त्याची पॉवर मिळत नाही, त्यांना अधिकार मिळत नाही, त्यांना आपला अधिकार वापरण्याचा अधिक म्हणजे कोणी सोयच करून देत नाही. त्याच्यामुळे खासदार असतात, पण ते जेव्हा रिझर्वेशनचं कलम रद्द होतं त्यावेळी ते काही बोलत नाही. ते आमदार असतात, पण स्कॉलरशिपचा प्रश्न जेव्हा डोक्यावर बसतो तेव्हा ते काही बोलत नाही. ते आमदार असतात, ते प्रशासकीय अधिकारी असतात, पण आदिवासी किंवा मागास वर्गांना जेव्हा अन्याय अत्याचार होतो तेव्हा हे प्रशासकीय अधिकारी मूक गिळून बसतात. अत्याचार आणि अन्याय करणारे सरंजामदार असतात, ते वरच्या दर्जाचे लोक असतात, ते सत्तेत असतात आणि ते सतत सामान्य लोकांची, विशेषतः वंचितांची पिळवणूक करत राहतात. याच्यावर काय उत्तर असेल? याच्यावर उत्तर एकच असलं पाहिजे, ते म्हणजे या वंचितांनी सत्तेत आलं पाहिजे. हे वंचित लोक सत्तेत कसे येतील, यांना कसं आणता येईल सत्तेत, हा विचार केला पाहिजे. म्हणून आता 2024च्या निवडणुकांमध्ये सगळीकडे माहोल आहे निवडणुकीचा आणि देशभरात मोदी बचाव आणि मोदी हटाव. म्हणजे या भारत देशाला वाचवायचं का भारत देशातील लोकांना वाचवायचं का या भारत देशातील लोकांना हटवायचं, हा विषय नाही. तर मोदी बचाव आणि मोदी हटाव याचा अर्थ या सबंध लोकशाहीचं विकृतीकरण झालेलं आहे. उद्या हे लोक असं म्हणतील की हा भारत देश आहे, याचं नाव मोदी देश ठेवतील, काय सांगता येते? म्हणजे इतक्या स्तरापर्यंत आपली बुद्धिमत्ता खालच्या पातळीवर आली. आणि विशेष म्हणजे सरकारी अधिकारी या पक्षाच्या म्हणजे मोदी सरकारच्या प्रचारासाठी गावखेड्यात जेव्हा रथ नेतात तेव्हा मोदी रथयात्रा म्हटलं जातं, म्हणजे भारत सरकार आहे की नाही? हे वंचितांच्या कधी लक्षात येईल? हे ज्यावेळी वंचितांच्या लक्षात येईल त्यावेळी समजेल की वंचितांनी सत्तेत जाणं अगत्याचं आहे. यासाठी जे जे पक्ष किंवा जे जे नेते प्रयत्न करतात त्यांच्याबद्दल उलटसुलट बातम्या येतात. उदाहरणार्थ बाळासाहेब आंबेडकरांबद्दल बातम्या येतात. बाळासाहेब आंबेडकर हे बीजेपीची बी टीम आहे, म्हणजे भारतीय जनता पक्षाला पूरक होईल असंच वर्तन बाळासाहेब आंबेडकर करतात. दुसऱ्या बातम्या येतात की सारे काँग्रेसवाले इतके वर्ष सत्तात असतात आणि ते काहीतरी भ्रष्टाचार करतात आणि मग त्याच्या धाकाने ते बीजेपीत जातात. तिसरं असतं की जे पक्ष प्रस्थापित असतात, उभे राहिलेले असतात काँग्रेस पक्षातून फुटून, ते मग राष्ट्रवादी असो की शिवसेना असो, त्यांची फाटाफूट होते आणि त्यांचे आमदार, त्यांचे मंत्री जे प्रतिनिधी असतात, आमदार किंवा खासदार, त्यांना पळवलं जातं आणि त्यांना धाक दाखवून दिलं जातं. म्हणजे या देशातील लोकशाहीचा खेळखंडोबा झाला असं आपण म्हणतो, पण आपण स्वतःला दोष देत नाही. हा खेळखंडोबा कोणामुळे झाला असेल? या देशामध्ये भारतीय संविधानाने मतदाराला राजा केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी असं म्हणाले की पूर्वी राजा हा आईच्या पोटातून यायचा, वंशपरंपरेने राजाचा मुलगा राजा होणार. तो जेव्हा जन्मतो तेव्हा तो राजपुत्र किंवा राजकुमार असतो आणि तो जेव्हा गादीवर बसतो, राज्यसिंहासनावर बसतो, तेव्हा तो राजा होतो. म्हणजे आईच्या उदरातून परंपरेने येणारा राजा हा प्रजा म्हणून वापरतो आणि प्रजा ही त्याची सेवा करणारी यंत्रणा असते, ते सेवक असतात. राजा हा मालक असतो आणि त्याचा देश त्याच्या मालकीचा होतो. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना वेगळा शब्द दिला आहे की आता राजा हा मतपेटीतून येणार आणि जे मतदान करतील ते खऱ्या अर्थाने त्यांचे जन्मदात्रे असणार. म्हणजे आता राजा हा मतपेटीतून येणार हे विधान जेव्हा बाबासाहेब आंबेडकर करतात त्यावेळी मतपेटीतून आपण खरंच राजा जन्माला घालतो का? तर आपल्या असं लक्षात येते की वंशपरंपरेने जी संस्कृती आणि जे संस्कार आपल्यावर चालत आलेले आहेत तेच संस्कार आपण मतपेटीच्याही द्वारा करतो. आपण आपल्या जातीच्या माणसाला मत देतो. आपण आपल्या परंपरेने चालत आलेला हा मोठा माणूस आहे, तो कितीही चुकीचा वागत असला, कितीही काही करत असला तरी त्यालाच मतदान करतो. हे मतपेटीचं लक्षण नव्हे, हे वंशपरंपरेचं लक्षण आहे, जाती परंपरेचं लक्षण आहे. हे ज्यावेळी वंचितांच्या लक्षात येईल त्यावेळी वंचित सत्तेवर येतील. म्हणून असा प्रयोग अनेक ठिकाणी होत आहे. या प्रयोगाचा जेव्हा सुरुवात होते आहे तेव्हा त्याचे उलटसुलट अर्थ काढले जातात, त्याच्याबद्दल उलटसुलट कुलंगड्या पिकवल्या जातात आणि वंचितांनी सत्तेत राहूच नये, येऊच नये, आलं तर ते आमच्या पक्षाशी आमच्याशी बांधील राहिलं पाहिजे आणि आमचीच हुजरेगिरी आणि लाचारी केली पाहिजे. हे जे तत्व आहे हे तत्व लोकशाहीला मारक आहे, माणुसकीला मारक आहे. हे आपल्या केव्हा लक्षात येईल? आणि हे लक्षात आलं पाहिजे. म्हणून आता 2024ला आपण ही गोष्ट खबरदारीने लक्षात घेतली पाहिजे. वंचितांची सत्ता यायसाठी थोडासा आराखडा मांडला पाहिजे की भारतामध्ये लोकसंख्येचा प्रमाण पाहिलं आणि त्या प्रमाणामध्ये मतदारांची संख्या पाहिली तर आपल्या असं लक्षात येईल, जे सरंजामदार आहेत, जे ब्राह्मण्यवादी मंडळी आहेत, त्यांच्या मतसंख्येचं अवघं 13 ते 14% वर प्रमाण जात नाही. मोठ्या मुश्किलीनं काही प्रांतांमध्ये ते 15% जाणार. म्हणजे 15% मतदार असलेले लोक हे त्यांच्या ठरवलेल्या माणसांना निवडून देतात, म्हणजे सरंजामदारांनाच निवडून देतात. जे जे पुन्हा वारंवार खासदार आमदार होतात त्यांनाच निवडून देतात. मात्र हे 85% लोक असलेले जे मतदार आहेत, ज्याला आपण वंचित बहुजन मतदार म्हणतो, या लोकांच्या मताने यांचे लोक का निवडून दिले जात नाहीत? वंचिताचा घटक म्हणून त्यांना का निवडून दिले जात नाही? आणि लोकशाहीच्या निवडणूक यंत्रणेमध्ये हे लोक प्रचंड प्रमाणामध्ये पैसा खर्च करतात. हा पैसा येतो कुठून? पैसा वाटला जातो, काय काय साड्या वाटल्या जातात, भांडी वाटली जातात, काय काय पार्ट्या केल्या जातात, वाटेल तसा उपद्व्याप केला जातो. हा एवढा खर्च कुठून होतो? हे वंचितांच्या लक्षात आलं नाही आतापर्यंत की हा वंचितांच्या टॅक्समधूनच दिलेला पैसा असतो. 5 वर्ष सतत टॅक्स भरायचा, रोज रोज कोणती वस्तू खरेदी केली तर तिच्यावर टॅक्स, आणि त्याच्या आधारावरून आम्ही तुम्हाला मोफत देणार, विकासाच्या गोष्टी करणार आणि पुन्हा हा 85% मतदार संभ्रमित करणार. आणि एखादा नेता जर त्याच्याबद्दल काही बोलत असेल तर तो नेता याची टीम आहे, त्याचा लांगुल चालन आहे, त्याने पैसे घेतलेले आहे. काही न पाहता अशा कुलंगड्या जेव्हा उठल्या जातात तेव्हा हा प्रचंड लोकशाहीला धोका आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. हे ज्यावेळी लक्षात येईल त्यावेळी खऱ्या अर्थानं लोकशाही राहील, त्यावेळी खऱ्या अर्थानं संविधान राहील. आता तर असा नारा आहे की संविधान आता धोक्यात आलेलं आहे. हे संविधान वाचवायसाठी आता आपल्याला बीजेपी सरकारला, RSSला पाडायचं आहे. मग संविधान आताच धोक्यात आलं आहे का? ज्यावेळी 45वं कलम जे शिक्षणाचा मोफत कलम होतं ते जे रद्द झालं त्यावेळी संविधान धोक्यात आलं नाही का? 2014 सालापासून जेव्हा मोदी सरकार आपली सगळी स्वायत्त मंडळं आपल्या ताब्यात घेते, मग ती रेल्वे असो की निवडणूक आयोग असो की UPSC MPSC असो किंवा बाकीच्या सगळ्या स्वायत्त संस्था असो, हे आपल्या ताब्यात घेऊन त्याचं खाजगीकरण करते, त्यावेळी संविधान धोक्यात येत नाही का? हा विचार केला पाहिजे. आणि हा विचार जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत आपल्या देशामध्ये वंचितांची जी परिस्थिती आहे ती बदलणार नाही. भौतिक सुविधा खूप दिसतील, परंतु बौद्धिक सुविधेचा फार अभाव राहील. आर्थिक सुविधा रस्ते पाहून, सुंदरता पाहून दिसतील, पण त्या माणसाच्या जगण्याचा संदर्भ त्या सुबत्तेला केव्हा येणार? शारीरिक सुबत्ता खूप दिसतील, पण आजाराचं प्रमाण एवढं वाढलं आणि त्या आजार बरे करण्यासाठी दवाखाने आणि तशी सामग्री आणि तसा डॉक्टरांचा संच किंवा नर्सेसचा संच केव्हा निर्माण होईल? तो कुठे दिला जातो? आज सरकारी रुग्णालये आहेत, त्या रुग्णालयामध्ये औषधं नाहीत, कर्मचारी नाहीत, डॉक्टर नाहीत, आणि तिथे काय व्यवस्था होणार? आणि हे सगळे सरकारी रुग्णालयात मोफत जाणारे बहुजन वंचितच आहेत ना. म्हणून यांचा उद्धार करायचा असेल, यांचा विकास करायचा असेल आणि माणूस म्हणून यांना यांच्या यंत्रणेत आणायचं असेल तर आपल्याला वंचितांनी सत्तेत आलंच पाहिजे. म्हणून ही एक संधी आहे, या संधीचं सोनं करणं शिकलं पाहिजे. एकाच गटाचे लोक जेव्हा एकमेकाच्या विरुद्ध बोलतात, एकाच पक्षामध्ये भानगडी करतात, भानगडी कुलंगड्या करतात, त्यावेळी त्याचा अर्थ असा असतो की जे श्रेष्ठ लोक आहेत, जे सरंजामदार लोक आहेत, जे वारंवार सत्तेत बसतात तेच पुन्हा सत्तेत येतील. की बाप गेला की त्याचा मुलगा येणार, बाप गेला की त्याची मुलगी येणार, तेच लोक येतील, घराण्यातलीच लोक वारंवार सत्तेत येतील. ते वंचितांना कसा न्याय देऊ शकतील? म्हणून आता वंचितांनी ठाम निर्धार केला पाहिजे की आपल्या हाती बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाद्वारा जे मतदानाचा हत्यार दिलेला आहे त्याचा योग्य वापर करायचा. कोण आपल्याला येईल, मोदीला हरवा, RSSला हरवा, बीजेपीला हरवा, हे सगळं चालू आहे. त्याच्याऐवजी कोणाला आणायचं?
एखाद्याला हरवायचं म्हणजे दुसऱ्याला जिंकावं लागेल ना, मग जिंकून कोण येईल? सारे मोठे मोठे विचारवंत, तज्ज्ञ, पत्रकार, कार्यकर्ते सगळे बोलत आहे की हा मोदीला हरवायचा आहे. पण मोदीला हरवताना दुसरा कोण उमेदवार निवडून द्यायचा ज्याच्यामुळे लोकशाही टिकून राहील? एखादा माणूस एखाद्या पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी घेतो आणि मोदीच्या विरुद्ध म्हणजे बीजेपीच्या विरुद्ध उभा राहतो, तो कशावरून उद्या सरंजामदार परंपरेत रममान होईल हे कशावरून सांगता येईल? किंवा कशावरून तो पुन्हा बीजेपीत जाणार नाही? असं वारंवार झालं आहे. ज्यांची म्हणजे 50-50 वर्षाची परंपरा राजकारणात, काँग्रेसच्या राजकारणात आहे, ते काँग्रेसचे लोक कसे काय बीजेपीत जातात? भीतीने जातात. याचा अर्थ त्यांनी करप्शन केलेला आहे, त्यांना भीती आहे आणि त्या भीतीमुळे ते तिथे जातात आणि शुद्ध होतात. याचा अर्थ त्यांनी सामान्य लोकांच्या भल्यासाठी काहीही केलं नाही, ही गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे. वंचितांच्या भल्यासाठी त्यांनी काहीही केलं नाही, ही गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे आणि ठाम निर्धार केला पाहिजे की कुठलाही मोदीला हरवायचं आहे ना, बीजेपीला हरवायचं आहे ना, RSSला हरवायचं आहे ना, मग हरवायसाठी कोणाला तरी जिंकून आणावं लागेल ना. उमेदवार एक निवडून द्यायचा असतो आणि उमेदवारांच्या रांगेत जेव्हा 24-24 उमेदवार असतात तेव्हा 24 मध्ये कोण उमेदवार निवडून येईल? आणि ते जाती व्यवस्था जेव्हा पाहिली तर एकाच जातीचे जेव्हा 4-4 आणि 5-5 उमेदवार असतात त्यावेळी त्या जातीचा वंचित म्हणून त्या जातीचा उल्लेख असलेले सगळे लोक कसे काय सत्तेवर येऊ शकतात? हा विचार केला पाहिजे. आणि म्हणून त्या मतदारसंघातील जागरूक मतदारांनी एक होऊन हा निर्धार केला पाहिजे की हा या पक्षाचा आहे की त्या पक्षाचा आहे हे न पाहता तो कोण उमेदवार आहे जो आपल्या भल्याचं काम करेल आणि तो वंचितचा आहे का, वंचित घटकातील आलेला आहे का, आणि तो आपलं भलं करणार आहे का, तो निवडून आल्यानंतर पुन्हा लाचारीच्या कळपात जाऊन बसेल की सत्ताधाऱ्याची हुजरेगिरी करण्यात बसेल, याचा विचार करून मतदान केलं पाहिजे. तरच आणि तरच वंचितांना न्याय मिळू शकेल. वंचितांची सत्ता येणं म्हणजे वंचितांना केवळ निवडून देणं असं होत नाही, तर अशा वंचित घटकातील लोकांना जे जागृत आहेत, जे इमानदार आहेत, जे या देशाशी एकनिष्ठ आहेत, अशा लोकांना तपासून आपण त्यांचं मतदान केलं पाहिजे. आणि मला माहीत आहे की आता भारतात अशी माणसं फार कमी उमेदवारीच्या रिंगणात आहेत, कारण पूर्वीपासून चालू आहे, जेवढे विद्वान लोक असतात, शिकलेले लोक असतात, ते असं सरळ सांगतात, हां राजकारणात घुसणे हा माझा पिंड नाही, म्हणजे राजकारणात घुसायचं नाही, राजकारणात जायचं नाही आणि राजकारण्यांना शिव्या द्यायच्या. हे आता बंद झालं पाहिजे आणि एक ठाम निर्धार केला गेला पाहिजे की हां, जर मला माणूस म्हणून वंचित घटकातून वर यायचं असेल तर आपण समानतेच्या तत्वावर उभं राहण्यासाठी आपल्याच मधील एखादा माणूस जो या कामासाठी स्वतःची निष्ठा कायम ठेवील, जो या कामासाठी स्वतःचा वेळ देईल, याच कामासाठी तो ज्याला आपण समाजसेवा म्हणतो किंवा लोकसेवा म्हणतो ते करण्याचा निर्धार करेल, असा माणूस शोधून आपण त्यांना मतदान केलं पाहिजे. आता या निवडणुकीच्या रिंगणात असा माणूस शोधायला आपल्याकडे वेळ नसेल, मग तो कोणत्या पक्षाचा आहे, त्या पक्षाची परंपरा काय आहे, त्या पक्षाचा नेता कोण आहे, हा तपासून समूहाने मतदारसंघात एका माणसाच्या मताला किंमत नसते. पण बातम्या येतात की एक मत सुद्धा तुमचं सत्ता बदलवू शकते. पण त्यासाठी जरा निर्धार करण्याची गरज आहे. आपण कोणाला मतदान करावं म्हणजे या देशाचं संविधान जिवंत राहील, आपण कोणाला मतदान करावं म्हणजे या देशाची लोकशाही जिवंत राहील, आणि आपण कोणाला मतदान करावं म्हणजे मी जरी वंचित घटक असलो तरी मला या वंचितातून सामान्य जनांपर्यंत न्याय मिळण्यासाठी, माणुसकीचे माझे हक्क जे मला संविधानाने दिले आहेत ते मला मिळण्यासाठी मी जागरूक झालंच पाहिजे. हे जर आपण करू तर या देशामध्ये लोकशाही जिवंत राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इशारा दिला होता की संविधान कितीही चांगलं असलं तरी ते वापरणारे लोक जर वाईट असतील तर या देशाची स्थिती वाईट झाल्याशिवाय राहणार नाही. संविधान वापरणाऱ्या सत्तेत बसणारे लोक जेव्हा मनमानी तशी करतात आणि खोटं बोलतात, सरकारी मालमत्ता विक्रीला काढतात, खाजगीकरण करतात, वारेमाप कोणत्याही गोष्टीवर कोणताही GST आणि टॅक्स लावतात, ही बाब जेव्हा लक्षात येते तेव्हा या देशाचं चित्र किती भीषण आहे ही गोष्ट आपल्या लक्षात येते. आणि याच्यातून सुटका करण्याचा एकच एक मार्ग आहे, तो म्हणजे जागृत रीतीनं चांगल्या माणसाला मतदान करणे. जो मनुष्य आयुष्यभर या समाजाची, या देशाची सेवा करील अशी माणसं राजकारणात आली पाहिजे, तरच या देशाची लोकशाही आणि या देशाचं संविधान जिवंत राहील. मित्र, आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. काही सूचना असल्यास आपण कळवाव्या, आपण त्याच्यावर विचार करू. पण एक निर्धार मात्र करूया की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे सत्ताधारी आणि सरंजामी लोक आहेत त्यांना एकदा तरी या सत्तेतून आणि या सरंजाम पद्धतीतून खाली उतरवलं पाहिजे. धन्यवाद. जय भीम.